एंड fishing, मासेमारी. वारे बीचवरती नेहमीच मासेमारी करतात. आता ही एंड fishing या प्रकारची मासेमारी आहे. एंड fishing म्हणजे काय, जाळ्याच्या दोन टोकांना दोन बांबू बांधलेले असतात आणि दोघेजण समुद्रामध्ये जाताना एकत्र जातात आणि ठराविक अंतरावर गेल्यावर ते एकमेकांपासून दूर होतात आणि बांबूच्या साहाय्याने जाळं ओढत ओढत किनाऱ्यावर आणतात. आता पाहूया त्यांच्या जाळ्यामध्ये कोणत्या प्रकारचे मासे मिळाले आहेत ते.
मैंने देखा था मालदीव में एक बंदा
हॅलो, थोडा दूर खडा रहो, तो ये खींच के लाएगा अभी. गेला. ते बघ, ते एक काय रे, बाहेर कशी पडली? बॉयर आहे पण पेरान नाही ना?
पेरान नाही.
हम्म.
अवजार आहे.
होय, पण मोठा आहे.
त्याला करून देते, त्याला कोण?
ते बघ, तिकडे एक आहे. इकडे बघ, इकडे बघ ए. मित्रांनो, त्यांच्या जाळ्यामध्ये हे मुलेट फिश आणि रेनवी मासा मिळाले. अशा प्रकारे वारे बीचवरती मासेमारी केली जाते. काही पर्यटक पण आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.